Kalamb तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. कळंब नगर परिषद 25,713 लोकसंख्या, अळाला 1161, अडसुलवाडी 1088, अंडोरा 3721, आथर्डी 777, अवाडशिरपुरा 2207, बाबलगाव 1741, बहुला 928, भंगारवाडी 1275, बर्माचीवाडी 743, बराटेवाडी 936, भाटसांगवी 475, भाटशिरापुरा 2190, भोगाजी 1271, बोसा 757, बोर्डा 1330, बोरगाव 1705, बोरगाव बुद्रुक 1288, बोरगाव खुर्द 1487, बोरवंटी 606, चोरखाली 3173, धाबा 1455, दहीफल 3090, देवधानोरा 2392, देवलाली 2818, धोराला 2432, दिगफाल 9361, दुधालवाडी 653, एकुरका 2042, गंभीरवाडी 1196, गौर 3226, गौरगाव 1378, घरगाव 2282, गोविंदपूर 2753, हलदगाव 551, हासेगाव 1362, हसेगाव केज 2477, हावरगाव 2252, हिंगणगाव 1282, इटकूर 6047, जायफल 1623, जवाला खुर्द 2742, कान्हेरवाडी 2665, करंजकल्ला 1697, खडकी 925, खमसवाडी 7037, खेरडा 903, खोंडाला 1362, कोठाला 2306, कोठलवाडी 987, लफरा 537, लोहाटा 1335, लोहाटा 3002, मलकापूर 817, मलकरंजा 2174, मंगरुल 4644, मफ्फा 4361, मोहा 6348, नागुलगाव 1084, नागजरवाडी 1382, नायगाव 4153, निपाणी 1522, पडोली 3233, पानगाव 1890, पाटापूर 687, पातर्डी 995, पिंपळगाव डोला 1568, पिंपरी 1645, रायगव्हाण 1002, रंजनी 3313, रत्नापूर 1709, संजितपूर 219, सपनाई 2355, सातेफल 1365, सतरा 1260, सौंदाणा 775, सौंदाणा 1476, शेलगाव 1850, शेलगाव दिवाणी 1658, शेलका धानोरा 1304, शिंगोली 858, शिराढोण 9452, तडगाव 1818, तांदुलवाडी 1280, उमारा 785, उपलाई 2156, वडगाव 1935, वडगाव 1816, वाघोली 1746, वाकडी इस्ताल 551, वाकडी केज 1238, वानेवाडी 479, वाठावाडा 2297, एरंडगाव 341, येरमाळा 5404. मित्रांनो, कळंब तालुक्यातील एकूण 94 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि कळंब तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.